नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस वार मंगळवार, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काल आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह लिलाव दाखवलेला होता, तर आज मी अपडेट देणार आहे. या अपडेटमध्ये मध्ये तुम्हाला चांगलं जे काही आजचा कांदा बाजारभाव आहे स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दोनशे नव्वद गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र भरपूर वाढ झालेली आहे. जवळजवळ कालच्या तुलनेने पन्नास गाडी आवक वाढलेली आहे. काल संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी सांगितलं होतं की अडीचशेच्या गाडी अगर पार आवक झाली तर शंभर टक्के बाजारभावामध्ये घसरण होऊ शकतो. तर तशीच परिस्थिती आज पाहायला भेटलेली आहे. तर आज काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांदा आज मार्केटमध्ये तीस रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. एक दोन मोजके वक्कल जे आहे ते एकतीस रुपयापर्यंत गेलेलं आहे आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता सत्तावीसपासून ते अठ्ठावीस रुपयापर्यंत आहे आणि तीन नंबर बाजारभाव पाहिला असता पंचवीसपासून आहे. गोल्टा जो आहे ते बावीस तेवीस रुपयापासून सुरुवात आहे. गोल्टी अठराशेपासून सुरुवात आहे आणि चिंगळी जो आहे ते चौदाशे रुपये आहे आणि फकडी आहे ते चौदा पंधराशे रुपयापासून आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आज पाहायला भेटलेला आहे. आणि पुन्हा फुरसुंगी जो आहे एक दोन वक्कल जो पाहिला तर आज पस्तीसपासून ते छत्तीस रुपयापर्यंत काही वक्कल भेटलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर बत्तीसशे ते चौतीसशे रुपये दरम्यान आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता ते अठ्ठावीसशे ते बत्तीस रुपयेपर्यंत आज पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पुन्हा फुरसुंगीमध्ये दोन रुपये ते तीन रुपयाची आज घसरण झालेली आहे. आवक वाढल्याने आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला भेटलेली आहे. उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्या कारणाने शेतकऱ्यांनी गडबड करून आज आवक वाढवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आवक वाढली तर निश्चितच बाजारभाव मध्ये घसरण होऊ शकते. आणि काल संध्याकाळी सुद्धा आपण सांगितलेलं होतं की सोलापूर मार्केटमध्ये अगर अडीचशेच्या गाडी अगर पार आवक झाली तर शंभर टक्के बाजारभावामध्ये घसरण होऊ शकतो. तर अशीच परिस्थिती आज पाहायला भेटलेली आहे. लाल कांद्यामध्ये सुद्धा दोन रुपयाची आज घसरण पाहायला भेटलेली आहे आणि पुन्हा फुरसुंगीमध्ये जवळजवळ दोन ते तीन रुपयाची आज सोलापूर मार्केटमध्ये घसरण पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आपण जे देवळगाव राजे दौंड तालुका येथे आपण शेतकऱ्याशी भेट देणार आहे. जे कोणी शेतकरी आपल्याला भेटायला येणार असतील तर तुम्ही भेटू शकता. आपण ॲड्रेस पोस्ट करणार आहे. देवळगाव राजे या गावात आपण येणार आहे दुपारी बारा ते एकच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, मी येतोय, तुम्ही पण या आणि आपल्या जे काही संयोजक आहे निती निलेश सर यांना आपण आज भे उद्या भेटणार आहे. तर मित्रांनो, उद्या येण्याचा प्रयत्न करा. तर अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवर भेट देऊया. जय हिंद, धन्यवाद.